तर इथे ना खुशीच्या पप्पांनी आणलेलं सगळं सामान दाखवत होते मी तुम्हाला, काय काय आणलं आहे काय काय नाही, तर ते सगळं दाखवत होते. तर इथं गणपती बाप्पासाठी मुकुट आणलेला होता आणि खुशी इथं बघत होती, म्हणजे आम्ही सगळेच बघत होतो. तर इथे ना काय काय सामान आणलं आहे ते एक एक दाखवते मी तुम्हाला. तर आणलं आहे मुकुट आणि त्यानंतर हे असं गणपती बाप्पा मोरया असं नाव म्हणजे नावाची प्लेट आहे आणि म्हणजे आता ती चिटकवायची काय ती अजून काही बघितली नाही. आणि हे ना बसनं आणलं आहे देवबाप्पाला बसवण्यासाठी, म्हणजे पिढ्यावर आथरण्यासाठी. आणि त्यानंतर ते झुमर असतात बघा, तर ते आणलेले आहे.
तर आता इथे ठेवलं आहे मी चहा. आणि हे जे पीठ आहे ना एकदम छान असं आहे बघ, किती डायरेक्ट खाली सांडतंय बघ. तर आहे ना <clears throat> तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ आहे च बॅटर येते, तर त्याचा आहे ना आज मी बनवणार आहे ढोकला. तर बघू ट्राय करून. बाप्पा आले म्हटलं मग काहीतरी स्पेशल करू. गोडधोड तर सगळेच करतात, पण आपण एखादा असं चटपटीत करून बघू म्हटलं. चांगलं झालं तर मग बाप्पा खातील, नाही चांगलं झालं तर आपण खाऊ, नाही मग मोत्या खाईल, <laughs> कोणीतरी एक खाईल. तर चला आता चहा झाला आहे तयार. तर मी आता आहे ना ढोकला करायला ठेवते.
तर हे बघा तयार झालेला आहे आपला हरभऱ्याच्या डाळीचा आणि तांदळाचा ढोकला. तर आता आहे ना थोडंसं थंड होऊन येत देते त्याला, म्हणजे आपाप त्या कडा सुटतील आणि मस्त बाहेर येईल. तोपर्यंत आता मी त्याची फोडणीची तयारी करते. तर आहे ना हे बघा इतका भारी म्हणजे अजिबात चिटाकला नाही, काहीच नाही. बघा तेल लावलं होतं ना एकदम सहज निघून आला. आणि बहिणीचा फोन आला, तिच्याशी बोलता बोलता मी कप म्हणजे कट पण केला, लक्षात नाही राहिलं तुम्हाला दाखवायचं. तर हे बघा किती स्पॉन्जी, म्हणजे सोडा वगैरे काहीच नाही टाकलं, फर्मेट जास्त म्हणजे चांगलं झालं ना, त्याच्यामुळं मग इतका भारी आलाय. तर चला आता आहे ना याच्यावर मी ना तडका टाकते.
मम्मा मला नाही म्हणते.
खुशीला तर अजिबात येईन सारखं चालू आहे, दे दे देते थांब.
मम्माने काय केलं मला तुला?
ढोकळा.
नाही लालू.
ढोकला सांग मग मला काय,
दे.
सांग ना.
तर हे बघा टाकलाय मी आता. तर हे बघा आता आहे ना से मस्त टाकलंय तडका पण. आता ते ना थोडंसं हे होऊन देते आणि मग खाय खायचं ना खुशी, आवडतो का तुला? खुशी पहिल्यांदाच खाणार आहे, कारण तिला म्हणजे आजपर्यंत असं काही मी केलंच नव्हतं.
मी जेवले नव्हते का तू आजू तू तू तू
शांत राह श्रेयांश, उठाल ना. आपल्याला खायच्या आधी आता गणपती बाप्पासाठी देते, कारण त्यांच्यासाठीच केला होता खास. तर चला गणपती बाप्पांना देऊ. ठेवू इथं.
आता गणपती बाप्पांना दिला. खुशी खाय, कसा झाला सांग मला, खाय ग. छान आहे, छान आहे, आवडला का?
हो.
छान आहे का?
हो.
तर चला आता मी खाऊन पाहते कसा झालाय.
गणपतीचं पाहिजे तुझी शिटिंग बिटिंग नंतर का? हो शेठ.